ओम शांती. 18 नोव्हेंबर 1987. या मुरलीचं नाव आहे साईलेंस शक्ती जमा करण्याचे साधन, अंतर्मुखी आणि एकान्तवासी स्थिती. आज सर्वशक्तिवान बाप दादा आपल्या शक्ती सेनेला पाहत आहेत. ही रुहानी सेना विचित्र रुहानी सेना आहे, पण विशेष सायलेन्सची शक्ती आहे. शांती देणारी अहिंसक सेना आहे. ही शांतीची शक्ती या रुहानी सेनेचे विशेष शस्त्र आहे. शांतीची शक्ती सगळ्या विश्वाला शांत बनवणारी आहे. फक्त मनुष्य आत्म्यांनाच नाही तर प्रकृतीलाही परिवर्तन करणारी आहे. जसे वाणीच्या सेवेचे साधन चित्र, प्रोजेक्टर, व्हिडिओ इत्यादी आहेत, तसेच शांतीच्या शक्तीचे साधन शुभ संकल्प, शुभ भावना आणि डोळ्यांची भाषा आहे. जसे मुखाने बाबांचा आणि रचना रचयिताचा परिचय देता, असेच सायलेन्सच्या शक्तीच्या आधारावर डोळ्यांच्या भाषेने डोळ्यांद्वारा बापाचा अनुभव करवू शकता. जसे प्रोजेक्टरने चित्र दाखवतात, तसेच तुमच्या मस्तकात चमकणारे तुमचे वा बापाचे चित्र स्पष्ट दाखवू शकता. जसे वाणीने यादच्या यात्रेचा अनुभव करवता, तसेच सायलेन्सच्या शक्तीने तुमचा चेहरा तुमच्याद्वारा वेगळ्या वेगळ्या स्टेजेसचा अनुभव करवेल. अनुभव करणाऱ्यांना सहजच जाणीव होईल की यावेळेस बीजरूप स्थितीचा अनुभव होत आहे वा फरिश्ते रूपचा अनुभव होत आहे वा वेगवेगळ्या गुणांचा अनुभव होत आहे. जसे वाणीने आत्म्यांमध्ये स्नेहच्या सहयोगची भावना उत्पन्न करवता, तसेच तुमच्या शुभ भावना आणि स्नेहच्या भावनेच्या स्थितीमध्ये स्वतः पण स्थित व्हाल. जशी तुमची भावना असेल तशी त्यांच्यामध्येही भावना उत्पन्न होईल. तुमच्या शुभ भावनेने त्यांच्यातही शुभ भावना जागृत होईल. जसा दिव्याने दिवा पेटवता येतो, जसे वाणीद्वारा आता सगळे स्थूल कार्य करता, असेच सायलेन्सच्या शक्तीचे श्रेष्ठ साधन शुभ संकल्पाच्या शक्तीने स्थूल कार्य पण असे सहज करू शकता आणि करवू शकता. जसे विज्ञानाच्या शक्तीचे साधन फोन वायरलेस आहेत, असेच हे शुभ संकल्प स्पष्ट बोलण्याचा, ऐकण्याचा अनुभव करवेल. म्हणून हे शांती देवा, श्रेष्ठ आत्मा, या शांतीच्या शक्तीला अनुभवात आणा. वाणीच्या अभ्यासाने वाणीचे शक्तिशाली बनले, तसे शांतीच्या शक्तीचाही अभ्यास करत चला. पुढे चालून वाणी वा स्थूल साधनांद्वारा सेवेसाठी वेळ मिळणार नाही. अशा वेळी शांतीच्या शक्तीचे साधन आवश्यक असतील, कारण जे महान शक्तिशाली शस्त्र असते ते कमी वेळेत जास्त कार्य करते आणि महान शक्तिशाली अतिसूक्ष्म असतो. वाणीपेक्षा शुद्ध संकल्प सूक्ष्म आहेत, म्हणून सूक्ष्मचे प्रभाव शक्तिशाली असेल. आताही अनुभव आहे ना की एखादा व्यक्ती वाणीने समजत नाही, पण शुभ भावनेने परिवर्तन होतो. कोणी वाद घालत असेल तर सायलेन्स शक्तीच्या अनुभवाने शांत होतो. हे शांती देवा, तुमचे भक्त तुमच्या जड चित्रांच्या समोर शांतीचा थोड्या वेळेचा अनुभव करतात. शांती मागतात, कारण शांतीमध्ये सुख समावलेले आहे. अंतर्मुखी आणि एकांतवासी बनण्याची गरज आहे. काही मुलं म्हणतात एकांतवासी बनण्यासाठी वेळ मिळत नाही, कारण सेवेची प्रवृत्ती, वाणीची प्रवृत्ती खूप वाढली आहे. पण यासाठी एकाच वेळी अर्धा घंटा वा एक घंटा काढण्याची गरज नाही. सेवेच्या प्रवृत्तीमध्ये राहत असतानाही मध्ये मध्ये एकांतवासी बनण्याचा अनुभव करू शकता. एकांतवासी म्हणजे कोणत्याही एक शक्तिशाली स्थितीमध्ये स्थित होणे. मग ती बीजरूप स्थिती असो की लाईट माईट स्थिती असो की माईट हाऊस असो, मग ती बीजरूप स्थिती असो की लाईट हाऊस माईट हाऊस स्थिती असो, म्हणजेच विश्वाला लाईट माईट देणारे असो, नाहीतर फरिश्ता बनून इतरांनाही अव्यक्त स्थितीचा अनुभव करवणारे असो. एक मिनिट जरी या स्थितीमध्ये स्थित झाले तर या एक मिनिटाची स्थिती तुम्हाला आणि दुसऱ्यांनाही खूप फायद्याची पडेल. फक्त याचा सराव पाहिजे. ट्रॅफिक कंट्रोलचा प्रोग्रॅम स्वउन्नतीसाठी आणि सेवेच्या सफलतेसाठी, सेवा केंद्राच्या वातावरणासाठी आवश्यक आहे. एखाद्या गोष्टीचे महत्त्व माहीत असले तर वेळ काढता येतो. एका शक्तिशाली स्थितीमध्ये मनाला, बुद्धीला स्थित करणे एकांतवासी बनणे होय. जसे साकार बाबा सेवेमध्ये असताना समाचार ऐकत असतानाही एकांतवासी बनून जात होते. एका तासाचा समाचार 5 मिनिटाच्या सारमध्ये समजून बाबांनी मुलांनाही खुश केले आणि अंतर्मुखी एकांतवासी स्थितीचाही अनुभव केला. संपूर्णतेची निशाणी अंतर्मुखी एकांतवासी स्थिती चालता फिरता कर्म करतानाही अनुभव केली. सायलेन्सची शक्ती अनुभूती करण्याची शक्ती आहे. जेव्हा तुम्ही सायलेन्सच्या शक्तीच्या साधनांनी नजरेने निहाल कराल, शुभ संकल्पाने व्यर्थ संकल्पांना समाप्त कराल, शुभ भावनेने बाबांशी स्नेहाची भावना उत्पन्न करवून घ्याल, तेव्हा चैतन्य शांती देवा आत्म्यांच्या पुढे शांती देवा शांती देवा म्हणून तुमची महिमा करतील. हेच अंतिम संस्कार घेऊन जातील. म्हणून द्वापरमध्ये भक्त आत्मा बनून तुमच्या जड चित्रांची महिमा करतील. ओम शांती.